राज्यात सध्या अधिवेशनाचे वारे तापले असून कोल्हापूरच्या एका खाणीतून 100 कोटींच्या रॉयल्टी घोटाळ्याचा आरोप काँग्रेस आमदार Satej Patil यांनी विधान परिषदेत केल्याने मोठी खळबळ उडाली आहे. यामध्ये हेलिकॉप्टर खरेदी करणाऱ्या एका व्यावसायिकावर थेट बोट ठेवण्यात आला आहे. ही केवळ एक खाण न राहता शासनाच्या गळ्यात पडलेला 100 कोटींचा चुना असल्याचे चित्र समोर येत आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहता सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. Satej Patil यांनी अत्यंत ठामपणे विधान परिषदेत राज्य सरकारच्या कानावर या अनधिकृत उत्खननाचा विषय घातला. त्यांनी करवीर तालुक्यातील शिये येथील गट नंबर 144चं उदाहरण देत तिथून जवळपास 4 लाख ब्रास क्रशिंग काढल्याचा दावा केला. यातील केवळ 96,000 ब्रासचं उत्खनन अधिकृत रेकॉर्डमध्ये दाखवण्यात आलं, असं पाटील यांनी स्पष्ट केलं. यामुळे सुमारे 100 कोटी रुपयांची रॉयल्टी शासनाच्या हाती लागली नाही, ही बाब गंभीर आहे. पाटलांनी खाण व्यावसायिकाच्या वाढत्या वैभवावरही प्रश्नचिन्ह उभं केलं. ज्याने रॉयल्टी बुडवली तो व्यावसायिक मधल्या काळात हेलिकॉप्टर खरेदी करतो, हे चित्र वेगळं काहीतरी सांगते, अशी खोचक टिप्पणी त्यांनी केली. जर हा खाण व्यवसाय एवढा प्रामाणिक असेल तर शासनाच्या तिजोरीत का गळती होती आणि शासनाकडून इतकी रक्कम वसूल न होता संबंधित व्यक्ती आलिशान हवाई सफर करतो, यामागे काय रहस्य आहे हे शोधून काढण्याची वेळ आली आहे, असंही ते म्हणाले. Satej Patil पुढे म्हणाले की हे प्रकरण केवळ एका खाणीपुरतं मर्यादित नसून संपूर्ण रॅकेट असल्याची शंका निर्माण झाली आहे. तपास यंत्रणा झोपलेल्या आहेत का? तहसीलदारांच्या रिपोर्टमध्ये आकडे स्पष्ट आहेत, तरी रॉयल्टी वसूल झाली नाही, ही बाब धक्कादायक आहे, असंही ते म्हणाले. खाण बंद करताना मागे किती रॉयल्टी थकली होती, ती वसूल झाली का, याचा आढावा घेण्याची नितांत गरज असल्याचंही त्यांनी अधोरेखित केलं. सतेज पाटलांच्या आरोपानंतर संबंधित व्यावसायिक शिवाजी पोवार यांनी तत्काळ पत्रकार परिषद घेऊन आपली बाजू स्पष्ट केली. मी कोणताही गैरव्यवहार केलेला नाही, प्रशासनाकडून मला कोणतीही नोटीस आलेली नाही, माझे सर्व व्यवहार कायदेशीर आहेत, असं पवार म्हणाले. त्यांनी यामध्ये पुढे सांगितलं की फक्त खाण व्यवसाय नव्हे तर मुंबई गोवा महामार्ग, रत्नागिरी, नागपूर रोडवरील अनेक कामं आमच्या कंपनीकडे आहेत. आमच्या मेहनतीच्या जोरावर आम्ही उभं राहिलो आहोत. हेलिकॉप्टर खरेदीबाबत विचारले असता पवार म्हणाले, मी कोणाला लुबाडलेलं नाही, आमच्या मेहनतीतून आम्ही हेलिकॉप्टर घेतलं, त्या बदल्यात आम्ही बँकेकडून 10 कोटींचं कर्ज घेतलं आहे. केवळ हेलिकॉप्टर घेतल्याने कुणाचं पोट दुखत असेल तर ते त्यांचं दुःख. त्यांनी एका प्रकारे सतेज पाटलांना सुनावलं की प्रामाणिक व्यवसाय करणाऱ्यांनी अशी संपत्ती उभी करू नये का? या संपूर्ण वादानंतर कोल्हापूर जिल्हा प्रशासनाकडून काही खाणींवर कारवाईस प्रारंभ झाल्याचं समजतंय. महसूल विभागाने काही खाणी सील केल्याचं वृत्तही समोर आले आहे. अनेक ठिकाणी तपासाची मोहीम सुरू असून मागील वर्षभरातील उत्खनन आकडे तपासले जात आहेत. यामधून आणखी अनियमितता उघड होण्याची शक्यता आहे. हा वाद फक्त रॉयल्टीचं नुकसान किंवा हेलिकॉप्टर पुरता मर्यादित नाही. हे प्रकरण शासनाची कार्यपद्धती, महसूल विभागाची कार्यक्षमता आणि राजकीय हितसंबंधाच्या गाठीभेटींवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करते. जर हे सगळं खऱ्या अर्थानं नियमबाह्य असेल तर शासनाच्या डोळ्यादेखत हे कसं घडलं? आणि जर खाण व्यावसायिक निर्दोष असेल तर पाटलांनी हे प्रकरण इतकं मोठं का केलं? सध्या राज्यात खाणीतून हेलिकॉप्टरपर्यंतचा प्रवास ही चर्चा सामान्य जनतेपासून ती राजकीय वर्तुळात जोरात रंगली आहे. सरकारसाठी एक चाचणीची वेळ आहे. रॉयल्टी गहाळ झाली असेल तर ती वसूल करणे गरजेचे आहे आणि कोणतीही गैरव्यवस्था नसेल तर चुकीच्या आरोपांना उत्तर मिळाले पाहिजे. पारदर्शकतेसाठी आता फक्त चर्चेवर नाही तर कारवाईवर लक्ष केंद्रित करावं लागेल. आणि एक गोष्ट मात्र नक्की, कोल्हापूरच्या खाणीतील हा खतखत्ता खळबळजनक मुद्दा राज्याच्या राजकारणात एक नवीन वळण आणण्यास पुरेसा आहे. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत रहा सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.